SANGLI वारणावती वसाहतीमध्ये अजगराचे पुन्हा दर्शन, सर्पमित्रांनी पकडून वन विभागाच्या दिले ताब्यात. SANGLI जिल्ह्यातील शिराळा तालुक्यातील वारणावती वसाहतीमध्ये रविवारी रात्री साडेआठच्या सुमारास भल्या मोठ्या अजगराचं दर्शन झालं. काही युवकांना अजगर दिसताच त्यांनी तात्काळ सर्पमित्र संग्राम कुंभार यांना याबाबत कळवलं. सर्पमित्र क्षणात घटनास्थळी आले. त्यांनी वन्यजीव अधिकाऱ्यांना माहिती दिल्यानंतर वन्यजीवचे काही कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर तब्बल अडीच ते तीन तासांच्या प्रयत्नानंतर या अजगराला पकडलं. साधारण अकरा फूट लांब आणि साठ ते सत्तर किलो वजनाचा हा भला मोठा अजगर वारणावती वसाहतीमध्ये आढळल्याने भीतीचं वातावरण आहे. महिनाभरापूर्वी करमणूक केंद्राजवळ अशाच एका भल्या मोठ्या अजगराचं दर्शन झालं. अजगराला रात्री उशिरा सुरक्षित स्थळी सोडण्यात आलं होतं. Bureau report, S B N Marathi, Sangli.